नमस्कार, Ujja's Healthy kitchen या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता सध्या आंब्यांचा सीझन चालू आहे आणि आंब्यांच्या सीझनमध्ये आपण पुरणपोळीचा स्वयंपाक आवर्जून केला जातो. त्यासाठीच आज मी तुमच्यासोबत 5 ते 6 लोकांसाठी पुरेल असा आमरस पोळीचा स्वयंपाक झटपट कसा तयार करायचा हे आज शेअर करणार आहे. मऊ लुसलुशीत पुरणाची पोळी कशी तयार करायची, त्याच्यासोबतच कटाची आमटी तीही अगदी झणझणीत आणि त्यासोबतच आमरस आणि आपल्याला छान अशी कढी तयार करायची आहे. तर हे सर्व जे पदार्थ आहेत ते अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथं शेअर केलेले आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुरण तयार करण्यासाठी अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. वाटीने म्हणाल तर 2 वाटी इथं हरभऱ्याची डाळ आहे. ही आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून याच्यामध्ये 2 वाटीसाठी आपल्याला 5 ते 6 वाटी पाणी एवढं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये छान अशी थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे आणि थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. हळदीमुळे कलर छान येतो पुरणाला आणि तेलामुळे पुरण खूप लवकर शिजतं. याच्या आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपलं पुरण शिजतंय तोपर्यंत इथं आपण कणिक मळून घेऊयात. याच्यामध्ये आपल्याला 3 वाटी इथं कणिक घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि चवीपुरतं थोडं मीठ टाकून अगदी छान असं आपल्याला मऊ लुसलुशीत अशी याची कणिक तयार करून घ्यायची आहे. इथं पाहू शकता या पद्धतीने आपण कणिक तयार करून घेऊयात. आणि आता थोडंसं तेल टाकून कणिक मळून घ्यायची व्यवस्थित. आणि आता ही कणिक आपण मुरत ठेवायची आहे व्यवस्थित अशी, म्हणजे छान अशी कणिक मुरली की आपल्या पोळ्या छान तयार होतात. आता कणिक मुरत आहे तोपर्यंत आपण भात तयार करून घ्यायचा आहे. तर इथं 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे, तो अगदी व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे 2 ते 3 पाण्याने. आणि 1 वाटीसाठी आपल्याला 3 वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे त्याच्यामध्ये शिजण्यासाठी. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडं तेल टाकायचं आणि व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे हे. आणि ह्या भात शिजवण्यासाठी आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपला भातसुद्धा शिजतोय तोपर्यंत आपण रसाची तयारी करून घ्यायची आहे. रससुद्धा आपल्याला डायरेक्ट करायचा नाही आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला आंबे आधी पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत आणि अगदी शेवटी आपण रस तयार करणार आहोत. इथं आता आंबे भिजत आहेत तोपर्यंत आपण आमटीची तयारी करून घेऊयात. तर इथं मी आमटीसाठी 2 कांदे, खोबरं घेतलेलं आहे किसलेलं, आलं, लसूण, कढीपत्ता. आता आपण कांदे अगदी उभे असे पातळ चिरून घेतलेले आहेत आणि छान असे लालसर होतोपर्यंत सुरुवातीला आपल्याला आता कांदे छान परतून घ्यायचे आहेत. आपले कांदे तव्यावर परतून होत आहेत तोपर्यंत आपण इथं भजींसाठी कांदा कट करून घ्यायचा आहे. 4 मध्यम आकाराचे कांदे इथं घेतलेले आहेत भजी तयार करण्यासाठी. अगदी उभे पातळ चिरून घ्यायचे आहेत कांदे आणि मधून मधून आपल्याला जे कांदे आपण परतायला ठेवलेले आहेत आमटीच्या कटाच्या आमटीसाठी भाजण्यासाठी ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. आता ह्या कांद्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि आपल्याला 2 चमचे आहे ते हिरवी मिरची, लसूण, आलं याची पेस्ट टाकलेली आहे. आता हे मिश्रण आपण तयार करून ठेवून देऊयात, म्हणजे छान असं थोडं कांद्याला पाणी सुटेल आणि आपण नंतर याच्यामध्ये पीठ ॲड करायचं आहे भजी तयार करण्यासाठी. तर इथं आपले कांदे जे कटाच्या आमटीचे आहेत ते छान असे लालसर आपण परतून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये खोबरं टाकून घेऊयात. कांदा आधी परतून घ्यायचा आहे, मग खोबरं टाकायचं, आलं लसूण टाकून घ्यायचं. खोबरंसुद्धा आपल्याला छान असं गुलाबी परतून घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे परतून झालेलं आहे आपलं वाटण, हे थंड होऊ देऊयात आपण. आता हे संपूर्ण आपण तयारी करतोपर्यंत इकडं आपली डाळसुद्धा छान अशी शिजलेली आहे, अगदी मऊसूद डाळ शिजलेली आहे हरभऱ्याची डाळ. आणि आता याचं जे आहे बघू शकता तुम्ही, या पद्धतीनेच आपल्याला छान अशी डाळ मऊसूद शिजून घ्यायची आहे. आता याचं जे कटाचं पाणी आहे ते पाणी आपल्याला सेपरेट करायचं आहे आमटी तयार करण्यासाठी. त्याच्यासाठी मी कढईमध्ये या पद्धतीने आपल्याला चाळणीमध्ये पाणी जे आहे ते पाणी आणि डाळ सेपरेट करून घ्यायची आहे, पाहू शकता तुम्ही. आता ही जी डाळ आहे याच्यातली थोडीशी डाळ आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे, म्हणजे जिथं आपण कटाचं पाणी काढलेलं आहे त्याच्यामध्ये थोडीशी डाळ आपल्याला ॲड करायची आहे आपल्याला आमटीसाठी. आणि जे आपण डाळ काढून घेतलेली आहे ती कुकरमध्येच आता आपल्याला अर्धा किलो डाळ आहे तर त्याच्यासाठी मी अर्धा किलो साठी 400 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. इथं गूळ छान आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि हा गूळसुद्धा अगदी छान असा आपल्याला मेल्ट होईपर्यंत व्यवस्थित आता परतून घ्यायचा आहे. तर आता ह्या मिश्रणामध्ये आपल्याला 2 चमचे याच्यामध्ये अगदी बारीक अशी कुटून घेतलेली आहे सोफ किंवा मग बडीशोप, त्याचं पावडर टाकून घ्यायची आहे. वेलची पावडर टाकून घ्यायची आहे, वेलचीची पावडर अर्धा चमचा आणि अगदी थोडंसं आपल्याला जायफळ टाकून घ्यायचं आहे, किसून घ्यायचं आहे जायफळ. तर अगदी छान असं आता आपल्याला हे संपूर्ण मिश्रण आहे ते छान असं सुरुवातीला गूळ टाकल्यामुळे मिश्रण पातळ होतं, पण जसजसं आपलं हे मिश्रण घट्ट होत जातं, शिजत जातं, तसतसं छान असं हे घट्ट होत जातं. आता या पद्धतीने थोडं घट्ट होत आलं की आपल्याला मॅशरने कुकरमध्येच डाळ या पद्धतीने थोडी मॅश करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला जेव्हा वाटतो पुरण तेव्हा पुरण वाटायला अगदी जड जात नाही आणि छान असं पुरण आपलं मऊसूत असं पुरण तयार होतं. तर ही एक महत्त्वाची टीप आहे, नक्कीच या पद्धतीने मॅशरने किंवा मग तुमच्याकडं ग्लास वगैरे असेल तरी त्याच्याने मॅश करून घ्यायची. तर पाहू शकता आपलं पुरणसुद्धा तयार झालेलं आहे. आता इथं आपलं वाटण थंड झालेलं आहे, थोडंसं आपण पाणी टाकून घ्यायचं आहे आणि वाटण तयार करून घेऊयात. आता आपण अगदी छान बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता आपण कटाची आमटी तयार करून घेऊयात. त्याच्यासाठी 2 ते 3 पळी तेल टाकून घ्यायचं आहे आणि मोहरी टाकायची आहे. मोहरी छान अशी तडतडली की छान आपल्याला जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण टाकून घ्यायचं आहे. तेल छान अगदी सुरुवातीला कडकडीत होऊ द्यायचं आहे आणि मग वाटण टाकायचं, म्हणजे वाटण खूप पटकन तयार होतं किंवा छान असं परतलं जातं. तर पाहू शकता इथं वाटण आपलं छान परतून झालेलं आहे, तेलसुद्धा सुटलेलं आहे वाटणाला. तर आता आपण अर्धा चमचा हळद आणि 3 चमचा आपण जो घरी तयार केलेला काळा मसाला आहे तो टाकून घ्यायचा आहे. धने जिरे पावडर टाकून घ्यायची 1-1 चमचा, 1 चमचा आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे, थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायचे आहेत आणि ह्या मसाल्यामध्ये अगदी व्यवस्थित असा परतला जाण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊयात आपण. अगदी व्यवस्थित असं मध्यम आचेवर आपल्याला हे संपूर्ण जे वाटण आहे ते छान परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये 2-3 आपल्याला तेजपान पण टाकले तर छान असं जे कटाची आमटी आहे त्याला स्वाद खूप छान येतो. पाहू शकता आपला संपूर्ण मसाला इथं परतण्यासाठी मला 5 ते 6 मिनिटाचा वेळ लागलेला आहे. आता आपण कटाचं जे पाणी काढून घेतलेलं होतं ते आता याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आमटीमध्ये. व्यवस्थित असं आता संपूर्ण जिन्नस आहेत ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आमटीमध्ये आपल्याला कोमट पाणी टाकायचं आहे. पाणी गरम करून घ्या, अगदी थंड पाण्याचा वापर करायचा नाही आहे. थंड पाण्याने आमटीची संपूर्ण चव उतरून जाते, त्याच्यामुळे आपल्याला गरमच पाणी वापरायचं आहे. तर पाणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, किती तुम्हाला घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात आणि आता याला छान उकळी येऊ देऊयात. आपली आमटी उकळत आहे तोपर्यंत आपण पुरण आहे ते वाटून घेऊयात पुरण यंत्रामध्ये. तर पुरण यंत्रामध्ये पाहू शकता तुम्ही खाली आपल्याला पातेलं ठेवायचं आहे, वरून पुरण यंत्र ठेवायचं, त्याच्यामध्ये पुरण टाकायचं आहे आणि छान असं या पद्धतीने आपल्याला संपूर्ण पुरण आहे ते वाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे या पद्धतीने पुरण यंत्र नसेल तर चाळणीवर सुद्धा तुम्ही पुरण चाळून घेऊ शकता, त्याच्यावर पण छान पुरण तयार होतं. पाहू शकता आपलं संपूर्ण पुरण इथं तयार झालेलं आहे. आणि पुरण तयार करत असतानाच आपल्या आमटीला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. आमटी छान आपली उकळून तयार झालेली आहे, पाहू शकता या पद्धतीने. तर आता आपली आमटी पण झालेली आहे. आता आपण रस तयार करायला घेऊयात. तर इथं आंबे आपण छान असे पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते, ते अगदी सुरुवातीला आपल्याला सगळे आंबे धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपण एक एक आंबा घेऊन या पद्धतीने आंबा सुरुवातीला मऊ करून घ्यायचा आहे आणि मग त्याच्या टोकाला देठाच्या भागाकडं मऊ करत करत येऊन आपल्याला देठाचा भाग आहे तिथं छान असा आपल्याला त्याचा पुढचा भाग काढून घ्यायचा आहे. आणि जेवढाही चिकट असा चिकटसर असा चीक असतो तो आपल्याला सुरुवातीला काढून घ्यायचा आहे, पाहू शकता या पद्धतीने. याच पद्धतीने आपल्याला संपूर्ण जे आंबे आहेत ते आंबे सुरुवातीला आपल्याला मऊ करून घ्यायचे आहेत आणि मग आपण याचा रस तयार करून घेणार आहोत. आता आपण संपूर्ण आंबे जे आहेत ते सुरुवातीला छान असे स्वच्छ क्लीन करून घेतलेले आहेत आणि बघू शकता तुम्ही इथं या पद्धतीने आपल्याला हे जे आंबे धुतलेले आहे हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. आणि आपण ह्याच बाउलमध्ये आता आंब्याची कोय आणि याचा रस तयार करून घेणार आहोत. तर आपल्याला मुठीमध्ये छान असे घट्ट पिळून घ्यायचे आहेत. आंब्याची जी साल असते ती छान असं त्याच्यामधून जो रस चिकटलेला असतो सगळा रस निघतो खाली. या पद्धतीने आपल्याला जे संपूर्ण आंबे पिळून झाले की मग त्याच्या ज्या कोय असतात त्या कोयसुद्धा आपल्याला छान अशा पिळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याचा संपूर्ण जो गर आहे आंब्याच्या रसाचा तो निघतो. आता जे साल आपण काढलेले आहे ते आपल्याला अगदी थोडंसं पाणी टाकून थोड्या स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याला जो एवढा काही रस चिकटलेला असतो तो सुद्धा अगदी छान असा आपल्याला काढून घेता येतो. तर इथं संपूर्ण जे साल आणि कोय आहेत ते आपण थोडे थोडे हाताने त्याच्यात जो रस असतो तो असा या पद्धतीने काढून घ्यायचा आहे, इथं पाहू शकता. आता हा जो रस आहे हा याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊयात. आंब्याच्या रसामध्ये थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे, त्याच्यामुळे जी रसाची गोडी आहे ती अजूनच छान उतरते रसामध्ये. संपूर्ण रस आपण आता इथं व्यवस्थित असा तयार करून घेतलेला आहे. रवीने आपल्याला छान असा घोटून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी मऊ आणि छान असा आपला रस तयार होतो. आता रस आपण फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे.
थंड होण्यासाठी. तोपर्यंत आता आपण पोळी तयार करून घेऊयात. फ्रीज असेल तुमच्याकडे तर फ्रीजमध्ये ठेवा, नाही तर बाहेर असा ठेवला तरी चालतो. आता आपण थोडंसं कणिक मळून घेतलेलं आहे. आपल्याला एक उंडा घ्यायचा आहे कणकेचा पोळी तयार करण्यासाठी. आता आपण हा जो पिठाचा गोळा घेतलेला आहे त्याची छान अशी आपल्याला एक खोलगट अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपण सुरुवातीला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे बोटांना आणि इथं दाखवल्याप्रमाणे आपल्याला खोलगट अशी छान याची वाटी तयार करून घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला भरपूर असं पुरण घ्यायचं आहे. आपण जेवढं पिठाचं प्रमाण घेतलेलं आहे पिठाच्या गोळ्याचं त्याच्या दुप्पट आपल्याला पुरण वापरायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने आपल्याला छान असं पुरण भरून घ्यायचं आहे ह्या उंड्यामध्ये. तर या पद्धतीने याच्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला संपूर्ण अशा बंद करून घ्यायच्या आहेत, लॉक करायच्या आहेत. आणि छान असं आपल्याला ही जी आपण उंडा तयार केलेला आहे या पद्धतीने, ही पद्धत अगदी सोपी आहे पोळी तयार करण्याची. किंवा मग तुम्ही दोन पुऱ्या लाटून मध्ये आपण पराठा तयार करतो तशीसुद्धा पोळी तयार करू शकता. तीसुद्धा मी तुमच्यासोबत जी पद्धत आहे ती शेअर केलेली आहे पुरणपोळीच्या रेसिपीमध्ये. तर आता इथं या पद्धतीने संपूर्ण आपण जी पोळ्या आहेत त्या तयार करून घेणार आहोत. तर इथं मी एक पोळी तुम्हाला छान अशी तयार करून दाखवलेली आहे. सविस्तर मी पोळी कशी तयार करायची हे तुमच्यासोबत आता शेअर केलेलं आहे. तर पाहू शकता अगदी छान अशी आपली पोळी तयार झालेली आहे. आता पोळी तयार करत असतानाच आपण तवा जो आहे तो गरम करायला ठेवून दिलेला होता, त्याच्यामुळे तवा छान असा गरम झालेला आहे. त्याच्यावर तुम्ही तेल किंवा तूप तुमच्या आवडीप्रमाणे काही लावून घ्यायचं आहे सुरुवातीला आणि मग जी पोळी आहे ती अगदी व्यवस्थित अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही वरती असे थोडेसे बुडबुडे आले की समजायचं आपली जी आतली बाजू आहे ती छान अशी भाजली गेलेली आहे. आणि मग आपण पोळी उलटवून घ्यायची आहे. वरून थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूंनी आपल्याला पोळी अशी छान परतून घ्यायची किंवा भाजून घ्यायची आहे. आणि इथं पाहू शकता आपण छान अशी पोळी मस्त मऊ लुसलुशीत अशी पोळी तयार झालेली आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे पुरणपोळीचं स्वयंपाक. आपल्याला कंटाळा येतो कधी कधी, पण या पद्धतीने जर केला तर अगदी सोप्या आणि झटपट अशा पद्धतीने आपल्याला पोळीचा स्वयंपाक तयार करता येऊ शकतो. आता इथं मी राहिलेल्या पोळ्यासुद्धा अगदी याच पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकता तुम्ही अगदी छान अशा आपल्या इथं संपूर्ण पोळ्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. आता आपण भजी तयार करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपण कांदे आणि संपूर्ण जे आपण हिरवी मिरची, मीठ वगैरे टाकून कांदे आपण इथं भिजायला किंवा मग मुरायला ठेवलेले होते. तर कांद्याचं आपण भजी तयार करताना अगदी थोडंफार पाणी वापरायचं आहे, जास्त पाणीची गरज पडत नाही, कारण कांद्याला ऑलरेडी खूप छान असं पाणी सुटलेलं असतं. आता आपण इथं एक वाटी हरभऱ्याची डाळ टाकून घेतलेली आहे, जिऱ्याची पावडर टाकून घेतलेली आहे, थोडंसं ओवा हातावर चोळून टाकून घ्यायचं आहे, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आमटीत पण मी आता कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि या पद्धतीने आपल्याला जे भजींचं पीठ आहे ते अगदी छान असं भजींचं पीठ आपण इथं तयार करून घेतलेलं आहे. तर आता आपण भजी आणि कुरडई तळून घेऊयात. तर भजी तयार करण्याच्या आधी आपल्याला कुरडई तळून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकता छान असं तेल आपण तापून घेतलेला आहे कढईमध्ये. आता सुरुवातीला आपण कुरडई तळून घेऊयात. तर इथं पाहू शकता अगदी छान अशा आपण कुरडया तळून घ्यायच्या आहेत. आणि सुरुवातीला आपल्याला कुरडई तळून घेतली की मग भजी तळल्यानंतर तेल थोडंसं आपल्याला डार्क कलरचं होतं, त्याच्यामुळे सुरुवातीला कुरडई तळायची आणि मग आता कुरडई तळून झाल्यानंतर आपल्याला भजी तळून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकता कांदा भजी अगदी छान अशी आपण तयार केलेली आहे. तर याच पद्धतीने अगदी छान अशी आपण सोडासुद्धा वापरलेला नाही आहे भजी तयार करताना, व्यवस्थित अशी भजी आपण तळून घ्यायची आहे. तर गॅसची जी आच आहे ती थोडी फास्ट ठेवायची आहे, थोडी मोठी ठेवायची आणि अगदी कडकडीत तेल तापलं की गॅसची जी फ्लेम आहे ती मध्यम करायची आणि छान अशा कुरकुरीत अशा आपण भजी तळून घ्यायच्या आहेत. तर इथं संपूर्ण भजी मी तळून झालेली आहे. इथं पाहू शकता तुम्ही अगदी कुरकुरीत आणि खमंग अशी कांदा भजी इथं तयार झालेली आहे. आता आपला शेवटचा पदार्थ म्हणजे कढी तयार करून घेणार आहोत आपण. इथं ताक घेतलेला आहे मी आणि ताकामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे आपल्याला डाळीचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे. व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे सर्व मिश्रण. आता कढईमध्ये तेल एक पळी तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापलं की थोडीशी मोहरी टाकून घ्यायची आहे. इथं जी आपण हिरवी मिरची, आलं लसणाची जी पेस्ट तयार करून घेतलेली होती ती अगदी 2 चमचे टाकून घेतलेली आहे मी. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ही जी पेस्ट आहे ती कमी जास्त करू शकता. आता आपण कढीपत्ता टाकून घेऊयात त्याच्यामध्ये. कढीपत्ता आणि हे सर्व पूर्ण मिश्रण आहे ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे आणि आपण तयार केलेले जे मिश्रण आहे कढीसाठी ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. अगदी छान असं आपण ताकाची कढी तयार करून घेतलेली आहे. कढीला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. कढीला उकळी आल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, म्हणजे कढी जी आहे ती अगदी फुटत नाही आणि एकसंध अशी कढी तयार होते. आता कढी तयार झालेली आहे आपली छान अशी. आता कोथिंबीर टाकून आपण आता जी संपूर्ण आपली जी थाळी आहे किंवा मग आपण जो स्वयंपाक केलेला आहे पुरणाचा तो आता आपण सर्व करून घेऊयात. तर पाहू शकता तुम्ही अगदी छान मऊसूत अशी आपण पुरणाची पोळी तयार करून घेतलेली आहे. अगदी खमंग आणि आपण घरचे जे लाल तिखट काळा मसाला याची जी आपण रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे त्याची अगदी झणझणीत अशी कटाची आमटी, भात आणि छान अशी चमचमीत अशी कढी आणि अगदी गोडसर असा आपल्याला रस हा आपण तयार केलेला आहे. सोबतच कुरडई आणि छान अशी कुरकुरीत अशी कांद्याची भजी. तर पाहिलं तुम्ही याच पद्धतीने आपण अगदी झटपट असं पुरणाचा स्वयंपाक तयार करता येऊ शकतो आपल्याला. फक्त आपण थोडीशी पूर्वतयारी केली की अगदी छान असा झटपट आपला स्वयंपाक आहे तो स्वयंपाक करताना बिलकुल आपल्याला धावपळ होत नाही किंवा मग कंटाळा येत नाही. फक्त आपल्याला आदल्या दिवशी आपण संपूर्ण तयारी जी आहे ती करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याकडं किती माणसांचा आपल्याला स्वयंपाक करायचा आहे त्याच्यासाठी डाळ किती लागणार आहे, मग गूळ बारीक करून घ्यायचा किंवा मग आपल्याला जी वेलचीची पावडर असते ती बारीक करून ठेवायची. या छोट्या छोट्या तयाऱ्या करून ठेवायच्या आहेत आपल्याला. मग अगदी स्वयंपाक तयार करताना आपल्याला अगदी झटपट आपल्याला पाहिजे तशा वस्तू आपल्याला पटापट घेता येतात. किंवा मग आपल्याला भजींसाठी कांदा किती लागणार आहे तर तो सुद्धा आपण सेपरेट तयार काढून ठेवायचा आहे. हिरवी मिरची आणि आलं लसणाची पेस्ट तीसुद्धा तयार करून ठेवायची आहे. जर तुम्हाला कांदा आणि लसूण विरहित स्वयंपाक करायचा असेल तर मग तुम्ही फक्त खोबरं, आलं आणि कोथिंबीर याचा वापर करू शकता. आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आमरस आणि पुरणपोळीची थाळी जर तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्कीच लाईक करा आणि कमेंट्सद्वारे मला कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर अजून चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करा. चला तर मग भेटूयात पुन्हा अशाच खमंग रुचकर पारंपरिक रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.